नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते manoj jarange patil Maratha समाजाला आरक्षण मिळावा या मागणीकरिता आमरण उपोषणासाठी पायी मुंबईला जाणार आहेत. manoj jarange patil या दौऱ्यात अहमदनगर मार्गे मुंबईला जाणार असल्यानं आज शहरातील कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये संघटनेकडून जिल्हा नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून अनेकांनी सहभाग नोंदविला. manoj jarange patil यांच्यासह मुंबईला जाणाऱ्यांसाठी श्रीरामपूर तालुक्याकडून जेवणाची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती संघटनेकडून देण्यात आली आहे. याचबरोबर इतर तालुके देखील अनेक प्रकारे मदत करत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत लढण्याची तयारी करणार असल्याचा निर्णय या बैठकीत करण्यात आला.
सर्व मराठा समाजाला असं आवाहन करते की आपल्या मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलंय त्यासाठी आपल्याला पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या बरोबर उभं राहायचंय आणि त्यांना प्रत्येक गोष्टीत प्रत्येक पावलोपावली मदत करायची आहे. तर समस्त महिला वर्गाला मी आवाहन करते की आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील नगरमध्ये आल्यानंतर आपल्याला त्यांचं औक्षण करायला सर्वांनी, सर्व महिलांनी उभं राहायचे आणि आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपल्याला आंदोलनाला सपोर्ट करायचं आहे. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही कोहिनूर मंगल कार्यालय इथे जिल्हा नियोजन बैठक ठेवली होती. जरांगे पाटलांचा जे मुंबई दौरा होतोय त्या संदर्भात जिल्ह्यातले सगळे तालुक्यातले आणि सगळ्या भागातले सगळे मराठा बांधव इथं आम्ही कोहिनूर मंगल कार्यालय इथं जमलो होतो. प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक तालुक्यातून आज इथं मिळतोय. लाखा लाखांनी जेवण, श्रीरामपूर तालुक्यांनी 1 लाखाचं जेवण डिक्लेअर केले. असे प्रचंड तालुक्यांनी योगदान देत आहे. म्हणजे देणारे इतके लोक आहेत का मराठ्याचा एकही माणूस 25 लाख येऊ नाही तर 50 लाख येऊ, एक पण समाज बांधव आमचा नगर जिल्ह्यातून जाताना उपाशी राहिला नाही पाहिजे. प्रत्येक पाण्याची बाटली असू द्या, चहा असू द्या. आता आम्ही सगळे राजकीय जोडे सगळ्यांचे एवढा दिवस उचललेत. आता समाज बांधवांनी एक ठरवलंय, आम्ही फक्त आणि फक्त आरक्षण आणि जरांगे पाटलांचा जो आदेश असेल तेवढाच पाळायचा. आणि शेवटची लढाई आहे. पाटलांनी जसं सांगितलंय तसं मुंबईला आम्ही उत्स्फूर्त आमचा नगर जिल्ह्यातून सगळे समन्वयक आले होते, सगळेच आपले बांधव आहेत. एक प्रतिनिधी म्हणून हे आपण सगळ्यांना समाज बांधवापर्यंत गेलं पाहिजे. सगळ्यांनी लोकसहभागातून सगळ्यांनी बाहेर निघा. आता वेळ थोडा राहिलाय, 20 तारखेला आपल्याला मोठ्या प्रमाणात मुंबईला जायचं आणि नियोजन करायचं इथं नगर जिल्ह्याचं. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.